नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तोंडाला पाणी आणणारा आणि वीकेंडला किंवा गेट टुगेदरला एवढंच काय कोणत्याही छोट्या मोठ्या समारंभासाठी सर्वांच्या आवडीचा आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व करायला सोपा आणि कमीत कमी भांडी पाडणारा, दीर्घकाळ पोटभरीचा आणि एवढं सगळं असूनही पौष्टिक, स्वादिष्ट, चमचमीत महाराष्ट्रीयन स्ट्रीट food म्हणजे पावभाजी. पाव जरी पोर्तुगीजांनी आणले असले तरी पावभाजी मात्र महाराष्ट्रीयनच. पुण्या मुंबईमध्ये सर्वाधिक पसंतीस उतरलेली ही पावभाजीची डिश महाराष्ट्रीयन कशी झाली माहितीये? असं म्हटलं जातं की मुंबईतील कापड गिरणी कामगारांना लंच ब्रेक खूप कमी कालावधीचा असेल, म्हणून पटकन खाता येईल, शिवाय दीर्घकाळ पोट भरलेलंही राहील आणि शिवाय पौष्टिकही असल्याने पावभाजी सर्वांच्या पसंतीस उतरत गेली. हीच पावभाजी साध्या सुध्या घरगुती पद्धतीनं कशी करायची तेच आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. स्वादिष्ट, चमचमीत शिवाय पौष्टिक पावभाजी.
पावभाजी करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण पाहूया. पाव किलो मटारचे म्हणजे वाटाण्याचे दाणे, 1 वाटी फ्लावर, 1 वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची, 1 वाटी फरसबी, 1 वाटी बारीक चिरलेले गाजर, 4 मोठ्या कांद्यांची पेस्ट, 3 मोठ्या लालबुंद टोमॅटोंची पेस्ट, 1 वाटी आलं लसणाची पेस्ट आणि 1 वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची आणि मोठमोठं कट केलेलं एक छोटंसं बीट आणि मोठमोठ्या फोडी केलेला एक मोठा बटाटा. या सर्व भाज्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि तुमच्या लक्षात आलंच असेल आपण सर्वात जास्त प्रमाण वाटाण्याचं वापरलंय. आता कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि त्या तेलामध्ये 2 इंच बटर क्यूब घालायची आहे. नेहमी बटर क्यूब घालण्या अगोदर भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचं म्हणजे आपलं बटर करपत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची. हे पहा, आपलं बटर पूर्णपणे विरघळलं आहे. आता त्यामध्ये एक एक करून भाज्या घालायच्या आहेत. प्रथम बटाटा, त्यानंतर वाटाणा, त्यानंतर फ्लावर, त्यानंतर मोठमोठी चिरलेली ढोबळी मिरची, त्यानंतर फरसबी, त्यानंतर बारीक चिरलेलं गाजर, त्यानंतर बीट. सर्व भाज्या घालून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून पावभाजी मसालासुद्धा घालायचा आहे. आणि हे पहा, आता मोठ्या आचेवर या भाज्या आपल्याला अशा पद्धतीनं हलवून घ्यायच्यात, मिक्स करून घ्यायच्यात, म्हणजे आपल्या भाज्यांना व्यवस्थित चटका बसेल. आता सर्व भाज्या चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायच्यात. आता यामध्ये सर्व भाज्या बुडून वर 1 इंच पाणी राहील इतपतच आपल्याला पाणी यामध्ये घालायचं, जास्त पाणी घालायचं नाहीये. आता सर्व भाज्यांमध्ये चमच्याच्या सहाय्याने पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावायचं आहे. कुकरला झाकण लावून झाल्यानंतर आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला कुकरची पहिली शिट्टी मोठ्या आचेवर करायची आहे आणि एक शिट्टी झाल्यावर मग पुढील 2 शिट्ट्या आपल्याला मध्यम आचेवर करायच्या आहेत.
हे पहा, आपल्या कुकरच्या 3ही शिट्ट्या झाल्यात आणि कुकरची पूर्णपणे वाफ गेली आहे. आता कुकरचं झाकण काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर भाज्या आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. आपल्या भाज्या पूर्णपणे अगदी व्यवस्थित शिजल्यात. आता पावभाजीच्या स्मॅशरच्या साहाय्यानं आपल्याला या भाज्या स्मॅश करून घ्यायच्यात आणि या सर्व भाज्या आपल्याला गरम असताना म्हणजे कोमट असताना स्मॅश करून घ्यायच्यात, म्हणजे त्या पटकन बारीक तर होतातच, शिवाय एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स सुद्धा होतात. भाज्या थंड झाल्यावर त्या चिकट होतात आणि मग एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही. अगदी पावभाजीला जसं टेक्स्चर हवं आहे ना तसं टेक्स्चर आलंय आणि रंग तर पहा किती सुरेख आलाय आणि बीटाचा तर अजिबात उग्र दर्प येत नाहीये, कोणाला सांगूनही खरं वाटणार नाही की यामध्ये बीट घातलंय ते.
आता आपण प्रत्यक्ष पावभाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी एक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल आणि 4 इंच बटरचा तुकडा घालायचा आहे आणि बटर विरघळलं की त्यामध्ये कांद्याची पेस्ट घालायची आणि मध्यम आचेवरती आपल्याला पेस्ट तेल सुटेपर्यंत एकसारखी परतून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या कांद्याच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे आणि ती गोळासुद्धा झाली आहे. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा मध्यम आचेवर आपल्याला तेल सुटेपर्यंत आणि गोळा होईपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. कांद्याची पेस्ट परतण्यासाठी 5 मिनिटं आणि आलं लसणाची पेस्ट परतण्यासाठी 5 मिनिटं असे एकूण 10 मिनिट जातात. हे पहा, आपल्या आलं लसणाची पेस्टसुद्धा तेल सोडायला लागली आहे आणि तीसुद्धा गोळा झाली आहे. आता यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आणि तीसुद्धा मध्यम आचेवर आपल्याला 5 मिनिटं एकसारखी म्हणजे तेल सुटेपर्यंत गोळा होईपर्यंत परतत राहायची. टोमॅटो प्युरीमुळे आपल्या भाजीला रंग तर छान येतो, शिवाय चवही छान येते. तुम्हाला जर अशा पद्धतीनं टोमॅटो प्युरीचा वापर करायचा नसेल तर आपण भाज्या कुकरमध्ये शिजवतानाच त्यामध्ये 2 मोठे लालबुंद टोमॅटो मोठमोठे चिरून घालायचे. आपली टोमॅटो प्युरीसुद्धा परतून झाली आहे. आता गॅसची फ्लेम मंद करायची आणि यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, 2 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून पावभाजी मसाला घालायचा आहे. आणि आता हे सर्व जिन्नस मंद आचेवर आपल्याला एकसारखे परतून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. तिखट लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाले, ते एकजीव झाले. आता यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेली हिरवी ढोबळी मिरची घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ढोबळी मिरचीचा वापर केल्यानं आपल्या भाजीला एक वेगळीच चव येते. आता यानंतर आपण स्मॅश केलेली पावभाजी यामध्ये घालायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या पावभाजीला आत्ताच किती लाल रंग आलाय ते. आणि तसंही आपण घरगुती पद्धतीची पावभाजी तयार करतोय आणि कोणताही आर्टिफिशियल कलर यामध्ये वापरत नाही आहोत, त्यामुळे रंगाकडे लक्ष न देता आपण आरोग्याकडे लक्ष द्यायचं आणि तो सुद्धा चवीचा विचार करूनच. हे पहा, आपली भाजी मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि पावभाजीवर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे वाफ दिल्यानं आपल्या भाजीमध्ये सर्व मसाला अगदी व्यवस्थित मुरला जातो. 10 मिनिटांनी झाकण काढायचं आहे.
आता भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त एकच ग्लास पाणी घालायचं आहे. पण भाज्या शिजवण्यासाठी जो कुकर वापरला होता ना त्यामध्येच 1 ग्लास पाणी घालायचं. तो कुकर विसरून घ्यायचा आहे आणि ते 1 ग्लास पाणी यामध्ये घालायचं आहे. आणि सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ एकदा चेक करून घ्यायचं आणि 1 टेबलस्पून साखर घालायची आणि साखर मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पुन्हा एकदा 1 टेबलस्पून पावभाजी मसाला घालायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण कुकरमध्ये पावभाजी शिजवताना कांदा, आलं, लसूण, टोमॅटोची पेस्ट परतताना आणि आत्ता असा 3 वेळा पावभाजी मसाल्याचा वापर केला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्या आवडीप्रमाणे बटर यांनी पावभाजी सजवायची. आपली पावभाजी तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे. तयार झाली आपली घरगुती पद्धतीची परंतु हॉटेलसारख्या चवीची पावभाजी.
आता पावभाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि जेव्हा केव्हा आपल्याला पावभाजी खायची आहे ना त्यावेळी झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या पावभाजीला रंग किती सुरेख आलाय ते आणि पावभाजीचा दर्व इतका सुटला की कधी एकदा तिच्यावर ताव मारतोय असं झालंय. त्यासाठी एक तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. बटर वितळून घ्यायचं आहे. पावभाजीचा 1 टीस्पून मसाला घालायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर सुद्धा घालायची आहे आणि दोन्ही बाजूंनी लादीपाव आपल्याला यावर गरम करून घ्यायचे.
आता गॅस बंद करायचा आणि गरमागरम पावभाजी आपल्याला गरमागरम मसाला पावबरोबर सर्व करायची आहे.
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि बटर यांनी सजवायची.
पाहताय ना तुम्ही आपल्या पावभाजीला रंग, टेक्स्चर आणि थिकनेस किती परफेक्ट आलाय तो.
तुम्ही सुद्धा अशा सोप्यात सोप्या घरगुती पद्धतीनं परंतु हॉटेलसारख्या चवीची पावभाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.